खोजेवाडी तालुका सातारा येथील काही महिन्यापूर्वी कृषी विभाग व रस्ते विकास महामंडळ आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने तलावातील गाळ काढून बंधाऱ्याचे पुनरुज्जीवन करण्यात आल्यानंतर यावर्षी पहिल्यांदाच बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची आवक झाल्याने बंधारा पूर्ण क्षमतेने भरला असून याच पाण्याचे जलपूजन भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, भाजप कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे, माजी पंचायत समिती सदस्य संजय बाबा घोरपडे, भाजपा नेते रामकृष्ण वेताळ, सरपंच, उपसरपंच, कृषी विभागातील अधिकारी वर्ग व सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न. या बंधाऱ्याचा उपयोग गावच्या फायद्यासाठी होणार असून बंधाऱ्याखाली असणाऱ्या विहीर व बोर यांचा जलस्रोत वाढण्यास यामुळे मदत होईल अशी माहिती माजी पंचायत समिती सदस्य संजय घोरपडे यांनी दिली.
नमस्कार, मी अंकुश सोनावले, कृषी सहाय्यक खोजेवाडी. आता आपण जे पाहतोय हे जुने कृषी विभागामार्फत बांधलेले बंधारे आहेत. जवळपास तीस वर्षापूर्वी बांधलेले हे मातीचे बंधारे पूर्णपणे गाळाने भरलेले होते आणि गाळाने भरले असल्यामुळे पाण्याचा साठा जो आहे तो व्यवस्थित होत नव्हता. पाणी जे अडवणं आणि पाणी जमिनीमध्ये त्याचं मुरवणं आणि ज्या विहिरीच्या पाण्याच्या पातळी वाढली पाहिजे हे सगळं काम या जुन्या बंधाऱ्यामध्ये गाळ साठल्यामुळं बंद पडलं होतं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही गावातले सर्व शेतकरी, खास करून पंचायत समितीचे सदस्य संजय बाबा घोरपडे आणि सगळे गावातले ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी लोकसहभागातून गाळ काढण्याचा ह्या ठिकाणी जो प्रयत्न केला, त्या लोकसहभागातून गाळ काढल्यामुळे आता गावामध्ये ह्या दोन जे बंधारे दिसत आहेत याच्यामध्ये अतिशय चांगला पाणीसाठा झालेला आहे. त्याचा परिणाम एवढा झालेला आहे की जवळपास दोनशे मीटर पुढे पाणीसाठा साठल्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ विहिरींच्या झालेली आहे, विहिरीची पाणी पातळी वाढलेली आहे. आणि खरं तर हा अतिशय यशस्वी प्रकल्प झाला की लोकसहभागातून जर गाळ काढला आणि तो शिवारात जर वापरला गेला तर गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार हा जो शासनाचा उपक्रम आहे हा लोकसहभागातून या खोजेवाडीमध्ये सरपंच, सगळे उपसरपंच, ग्रामपंचायतीची सगळी बॉडी, त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य संजय बाबा घोरपडे यांच्या सर्व सहकार्याने आणि कृषी विभागाच्या प्रयत्नातून हा प्रकल्प यशस्वी झाला. लोक याला अतिशय चांगला सहकार्य देत आहेत, धन्यवाद देत आहेत, कारण असाच उपक्रम गावोगावी राबवावा अशी शेतकऱ्यांच्या मधून सुद्धा याच्यासाठी मागणी येत आहे.